मित्रांनो तयारी करूया स्पर्धा परीक्षेची चला तर मग सुरू करूया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आजचा पहिला प्रश्न देवेंद्र फडणवीस हे आज कितव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत ऑप्शन ए पहिल्यांदा बी दुसऱ्यांदा सी तिसऱ्यांदा डी चौथ्यांदा उत्तर आहे सी तिसऱ्यांदा पुढचा प्रश्न सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे व्यक्ती कोण आहेत यशवंतराव चव्हाण बी एकनाथ शिंदे सी शरद पवार आणि डी अशोक चव्हाण उत्तर आहे माननीय शरद पवार पुढचा प्रश्न खालीलपैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारात मोडत नाही ऑप्शन ए सुपर फॉस्फेट बी युरिया सी कंपोस्ट खत आणि डी अमोनियम फॉस्फेट उत्तर आहे सी कंपोस्ट खत पुढचा प्रश्न अणुशक्तीचे जनक कोणाला म्हटले जाते जनक आपके ए प्राध्यापक रुदर फोर्ड बी आइंस्टाइन सी फर्मी ऑटोहॉ उत्तर आहे ए प्राध्यापक रुदर फोर्ड पुढचा प्रश्न माधव नॅशनल पार्क कोणत्या राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे ए केरळ बी तामिळनाडू सी झारखंड डी मध्य प्रदेश उत्तर आहे डी मध्य प्रदेश तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे कमेंटमध्ये उत्तर द्या जगातील सर्वात जुने शहर कोणते आहे नाव माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या तुमचं नाव शेअर करा व्हिडिओला लाईक करा सबस्क्राईब करा